पिढी जाऊन दे, त्याला बळीच राजे येऊन दे असा आशीर्वाद दिलेला असायला.
अरे
मग भाऊ पण आपला बायकोला सांगतो, हे कारभारने पण जाता वेळ बहिणीच्या वाट्यात एक जम्परचं पीस आणि एक नारळ घाल आणि बहिणीला तिच्या तिच्या सासरवाडीला जाऊन दे.
काय बर जाऊ दे.
का संपले काय फॉर्म?
नाही वव्याच एवढं जागा
अहो आखाडा श्रावण महिना आहे हो. आधी जिथं काय पैसा अडका न वाटल्या टंचाईन बसल्या पाक संपले कशा संपूत आहे.
माझा आई बाकी तर गाड्या गाड्या.
त्याला खोडा हो लगेच नाही.
वाकडं या. अरे
तर भानू मग ही आपली माऊली, मग भाऊचं पण आपल्या नंदाच्या वाट्यात जम्परचा पीस नारळ घालते.
बर अरे
मग ती आपली माऊली पहिलं सतयुगात काय गाड्या घोड, Tata Sumo, Swift, Bolero, two wheeler, four wheeler, three four.
आता कुठलं काय मोठं चालत होतो. काय म्हणायचं
अगं कुठे चालली आज? हा नव ए डिमाड्या, हिच्यासाठी अठरा देवाला सतरा नवस किती तवाही मिळाल्या मामा मला.
न टू व्हीलर म्हण काय फोर व्हीलर म्हण, तुला काय म्हणायचं? ह्याच्यात मागे लागलेल्या
हा बारा एकराची वाट लावली हिच्यासाठी म्या, आणि आता मला मध्ये सोडून चालली, आता अर्धा एकर राहिले म्हणून.
नाही वाईट गेला तरी बरं झालं.
हा हा का लागलीच पळून जायला पाया पडून लगेच. आता दुसऱ्या दुसऱ्याच कोणाला जाणे लागलीच हे करायला.
नाही ना नाही ना नऊ असल्या सोडून मी कुठे जाते काय?
हा
आणि गेली तर जाऊ दे मिरज बाजार.
हा दुसऱ्या बाजारात बायका मिळते रे शाणे आहे की दोन रुपयाला किती वीस मिळतात का तीस.
काय काय जर्सी काही आणायला नाही द्या.
तर असणारी माऊली आपले चालत चाललेले होते.
बर
मग ते पहिली भानू दंडाकडे वाट असायची मामा, चालत जायचं पाया पाय म्हणल्यानंतर.
होय
माझ्या चौघी जण बांगलत बसले होते, ह्या चौघी जण कशा पुढे बसल्या त्या दांडाकडेने दांडाकडे बांगलत बसल्या होत्या.
तर असल्या मोठ्या बर आल्या
आणि ही याला बघितल्या बघितल्या अगं अगं म्हणजे ही भावाकडे गेली वाटतं.
बर
सणाला भावान काय तर घेतलं का काय विचार गेला. मी बांगाता बांगाता ह्या माऊलीनी बाया जरा झोंड होत्या हो.
असते हो
खुरपी टाकायला खाली जशी खुरपी खाली टाकली जशी जवळ आलेले विचार केला, अगं अगं म्हणजे भावाकडे घेतलीस वाटतं.
असते असते. होय आता काय
मग भावानं काय घेतलं का नाही? एवढा शब्द त्या माऊलीने त्या चौघीचा ऐकायला. ती माऊली काय म्हणली मामा त्या चौघीने, अगं अगं बायो काय सांगायचं तुम्हाला, अरे माझा आई बाप होतो तेव्हा घड्यावर घड्या कळच या.
होय काय हो वाकलं
अरे माझा आई बाप होतो तेव्हा घड्यावर घड्या मला साड्याच्या येत होत्या. आणि जसं माझा आई बाप गेल्या तसं तिथं सगळी राख रांगोळी जाण डोंबाळा लागली होती, भावाला शिव्या सराप द्या.
कस दार उघड राहील नाही.
दार ऐक उघडे दार वाजलीस हा इकडे ये. तर भावाला लागली ती शिव्या सराप द्यायला. मग तीच बहीण मामा परत बानू कधी येते, भाऊ भिजले येते.
दीपावली मार खायला कंटाळलोय मी स्वतः तुला आता.
मग भाव लापाड घालायचं त्यात काय अडचण नाही ये.
लय झालंय तुझं स्वतः.
हा. तर
बर
तीच बहीण भाऊ विजय सणाला येते बानू.
अरे
भाऊ पण विचार करतो रक्षाबंधन बोलू नका बा, म्हणजे ऐकून घ्या. रक्षाबंधन सणाला आपल्याला बहिणीला काही घ्यायचं झालं नाही ना. आता मात्र आपण सोयाबीन विकलंय, हाबरेट विकलंय.
मला पैसे झाले त्याला
मला तर रक्षाच पैसे करायचे अरे फार जानेवारी फेब्रुवारी येतात का ह्याच्यात येतात, भादव्यात येतात रे पैसे दिवाळीत अश्विन मध्ये.
अरे बाबा जरा मोरे मोरे. बर
ॲडव्हान्स.
तर आपण आपल्या बहिणीला त्यावेळी काय घेतलं ना, आता मात्र आपण सोयाबीन हाबरेट विकायचं आणि बहिणीला एक तोळ्याची माळ करायची.
घ्यायची
मग हे पण बाजारात काय ना बहिणीसाठी दीपावलीच्या सणाला एक तोळ्याची भैया माळ करून ठेवायला. पर बहिणीसाठी आयार मायार, भाऊजीला कपडे, बाचीला कपडे, बाच्याला कपडे.
घालायचं घालायचं.
लय काय करायला
थांब लगेच कपडे अजून दिलेत कुठे? मी कपडे द्यायचे आहे त्याला, द्याय त्याला द्यायच्या आधीच कपडे कुठून घालायचे ते?
माळ माळ
हा म्हणजे माळ अजून घालायचे, थांबा घे.
हा पांढरा
भावाला आपलं सगळं काय करून ठेवलं. मग तीच बहीण भाऊ बीजेच्या सणाला भावाकडे येते, भावाला आंघोळ वगैरे घालते मामा, परत पंच आरतीचं ताट घेते, त्याला नामाटी ओढते आणि मागच्या वेळेस जसा आशीर्वाद देतात तसा पण आता पण इडीपिडी जाऊन तिथं बळीच राज येऊन दे म्हणून आशीर्वाद दिलेला असा.
बर आशीर्वाद देते
मग त्याच भावानं लगेच आपल्या बहिणीला एक तोळ्याची माळ घालायला दिली. परत भाऊजानं जे काय आणलेलं होतं आयर मायार ते सगळं दिलं भाऊजाला घालायला, म्हणजे नंदाला घालायला दिलं, नेसाय दिलं.
दिलं. बर आणि
जेवण केलं बहिणीला.
जेवण. मग भाऊ पण म्हणला, अक्का आता लय काम करून कटाळीची एक पाच सहा दिवस राहतात, दिवाळी पण मी भरपूर केल्या.
पाच दिवस काय पंधरा दिवस मी जाते काय
तू लापाड जाऊनीची महिना काय पण महिना पंधरा दिवस काय महिनाभर राहिली, तुला ठेवून घ्या येडा आहे मी.
तिथं तर कोण आहे घरात आता?
हा म्हणूनच राहायला लागला तिथं कोण नाही म्हणून माझ्यापाशी राहायला शी. मग ही पण माझं काही काय म्हणते, दादाचा शब्द ऐकते ना आपली चार दिवस राहते की मामा.
होय
मग राहिल्यानंतर आपली परत आपल्या बाटन चाललेली असते मामा चार दिवसानंतर. मग जाताना जशी दंडाकडेला पहिल्या जशा चौकीतून बसल्या होत्या भांगलत, तशा आता आणि त्या बायका तिथं आहे त्याच की भांगलत बसल्या त्याच की
होय बाकी
अरे लांब बरोबर होतं काय?
दंडाकडेनं दंडाकडे तिथं भांगलत बसले त्या भानू. मग ही जशा मामा बायका जवळ येतेल्या फोडणं दिसतेल्या तशी गळ्याची वर माळ काढायला चालू केलं की नाही.
बाकी थोडा पडलो होतो.
ही दिसली पाहिजे माळ. भावानं माळ कवा केल्या ह्या भावानं, ह्या डिंबळ्या भावानं कवा माळ केल्या, ही ह्या चौघीना दिसली पाहिजे.
हे डोळे मिरची
मग ही सारखी अशी माळ मामा वर काढून चालली जवळ, पण बायाच होत होत्या हो. ह्या वेळेला त्या बायाने तिच्याकडे काय बघितलं पण नाही, त्याला विचारलंच नाही.
कशाला विचारायचं?
अहो पावसात रानवडा आले ते
हा भांगलो भांगलो कटाळा आला हे
तिला काय विचारायचं?
काय बघाय
तिच्याकडे बघायचं बघितलंच नाही. मग ह्या माऊलीला दांडगा राग आला. बानू आता इथलं तुमच्या इथलं काय नाव घेत नाही बाबा, तुला मोकळ सोडतेली पण मला माहिती सोडायची कोण.
जायचं ना वासुब्याला,
मग इथल्या माऊलींचं काय कोणाचं नाव घेत नाही, आम्ही लांबलं नाव घेतो तिकडलं.
वासुब्याला जायचं. बर
कुठलं वायफळ
मग वायफळ घेऊन आता आटपाडी कडले घ्या, काय फरक पडतोय तिकडलं घ्यायला. मग मामा हिला दांडगा राग आला, ह्या चौघीने काहीच विचारलं नाही म्हणल्यावर मग हिची तळपायाची आगीन मस्तकात गेली.
बरोबर.
मग मामा प्रत्येक माणूस काय म्हणतो की गडी धाडस लय करतो, पण धाडस गडी करत नाही कधी, बाई धाडस करते.
बाई बघा
हिरीत उडी टाकतो कोण पहिल्यांदा, औषध कोण पित,
बाई बाई
गडी.
फास लावून कोण घेत,
गडी.
बाई
गड्याला काव केलं
गडी.
लाव काय
गडी.
नको नऊ केलं का म्हणतो या लगेच कुठे येतो कुठे आता जातो घराकडे, मग काय पराक्रम करायचं ते
गडी म्हणायचं होतं ते बाई म्हणलं गडी गडी म्हणायचं होतं ते बाय.
पाटच पाटच
कर. हा पाटच माणसं सगळी झोपली म्हणजे शांत झाली म्हणजे मग करायचं काम.
मग एकटा काय करतो?
हा हा काय बरं आता माणसं निदान तर सोडावं येईल म्हणणार.
पाटच लावड्या वाटले असं.
मग मग मामा
अरे
मग गेली बाईच्या बाईला दांडगा राग आला, तळपायच्या आगी मस्तकात गेली.
बर.
आणि भानू जशी घरात गेली, घर कशाच होत म्हणजे काळाचं शेकर होतं मामा.
अरे हा हा मोगळा जो छपराज.
मग जशी घरात गेली माऊली तशी हळूच दिवा पेटवला.
हा बर
मला विचारलं नाही म्हणल्या म्हणल्या पराक्रम केलाय.
करते कर.
जसा दिवा पेटवला तसा हळूच पया लावला कुडाला.
अरे अरे अरे
जसा कुडाला दिवा लावला तसं छपार धाड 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 इजा लागलं.
लागलं जायला.
धाड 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 धाड
इजा लागलं का पेटाल मामा? दिवा कुडाला लावल्यावर इजतोय. किती शान आहे बघा सुरत्या माझा. कसा मी सांभाळून घ्यायचा हिला, किती
नाही का बोला तुम्ही, मार खा तुम्ही.
हिला कुठून सांभाळून घ्यायचा सांगा मामा. हा
अरे
मग जसा मानू कुडाला दिवा लावला तसं कुऱ्हाड धाड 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 पेटायला लागले.
बर तर
जसं छपार पेटल्या पेटल्या माऊली बऱ्या जाऊन अशी टेकाला बसली चार कसाऱ्याच्या अंतरावर.
बर
तिकडे छपार पेटून दे, परपंचा पेटून दे, ना ते पाक जाऊ दे. पण ह्या चौघीने मला विचारलं नाही माळ कावा केल्या की. हिने ऊर बडवाय चालू केलं ना, ही सारखी वर माळ दिसली पाहिजे. तिकडे छपार पेटून दे, परपंचा पेटून दे, पण माळ दिसली पाहिजे. तेवढ्यात ह्या चौघीचं भांगाता भांगाता अगं अगं म्हणली आत्ता गेली ती हिचं छपार कशाने पेटलं ग?
बर अरे
तिथंच खुरपी टाकली आणि चौघी धावत पळत धावत पळत गेले गे.
तुझ्यासारख्या हलपिणी.
माझ्यासारखी आली हलपी नाही का मी काय आहे? मग चौघी जण जशा गेल्या मामा, ह्या पण त्या छपराकडे जाते ना का नाही?
अरे तर
ह्या तिकडे गेल्या तर तिच्याकडे गेले की तिच्यापाशी गेलो.
आहा
जशा चौघी येतात तसे हे उरू बाबा चालू. ही माळ फक्त दिसली पाहिजे त्या चौघीसनी. आणि भावानं मला माळ कवा केल्या ही चौघीनी विचारलं पाहिजे.
बाकी पिटून बर
मग जशा ह्या चौघी जण गेल्या मामा तिच्याजवळ, मग कोण गडी माणसं बारड्या घेतोय, कोण कळशा घेतोय, छपारीच वाय राखेचं कान घेतोय, पेटले की आता पाक आणि पेटवायचा आहे.
कोण राखेलचं कॅन घेतोय.
हाय का राखेचं कान घेतोय, मग छपार आता पेटले पाक आणि पेटवायचा आहे.
अहो पाण्यात
अरे छपार पेटलेला होतो, कोण बारड्या घेतोय, कोण कळशी घेतोय, पाण्याने छपार लागली विजवाय. तेवढ्यात ही चौघी जण मामा तिच्याजवळ गेले की गेल्या तशा ग बसतेल्या का नाही? हळूच तिला म्हणते, अगं अगं म्हणली माळ कवा केलीस ग?
शाण्या होत्या त्या शाण्या.
हा तुझ्यासारखं शान्या रे. हा अगं अगं म्हणजे माळ कवा केलीस म्हणल्या म्हणल्या मामा त्या माऊलीनं काय म्हणली असेल या चौघीशनो?
काय हो आता काय सांगावं?
वाढ बोलली असेल नाही? अगं अगं रांडावून ही जर मला मागाशी विचारलं असतं तर मी माझं छप्पर पेटून असतं का? आणि तुम्ही या भैया इकडे नाव तेवढं सांगा आता मला. एवढं नाव देण्यात राहिलं नाही. ये पटकन.
निखिल निखिल पवार.
नाही मंडळाचं मंडळाचं ठीक आहे.
निखिल पवार.
मंडळाचं नाव मागे सांगितलं पाचशे एक रुपये दिलेलं.